मराठी वर्णमाला. अ अननस, आ आई, इ इमारत, ई इडलिंबू, उ उखळ, ऊ ऊस, ए एडका, ऐ ऐरण, ओ ओझेवाला, औ औषध, अं अंजीर, आहा, ऋ ऋषी. क कमळ, ख खजूर, ग गणपती,
घ घड्याळ.
ङ च चरखा, छ छत्री, ज जहाज,
झ झबले.
ञ ट टोमॅटो, ठ ठसा, ड डमरू, ढ ढग, न बाण, त तलवार, थ थवा, द दौत, ध धनुष्य, न नळ, प पतंग, फ फटाके, ब बदक, भ भोवरा, म मधमाशी, य यज्ञ, र रथ, ल लसूण,
व वजन.
श शहामृग, ष षटकोन, स ससा, ह हत्ती, ळ बाळ, क्ष क्षत्रिय, ज्ञ ज्ञानेश्वर.